सोलापुरात आज राखी पौर्णिमा पद्मशाली समाजाचे कुलदैवत श्री मार्कंडेय महामुनी यांच्या रथोत्सव मिरवणुकीला आज दुपारी प्रारंभ झाला आहे. सिद्धेश्वर पेठेतील मार्कंडेय मंदिरात आज पहाटेपासूनच धार्मिक विधी सुरू आहेत. भाविकांची दर्शनासाठी मोठी रांग लागली असून पद्मशाली ज्ञाती संस्था मंदिर समितीच्या वतीनं मंदिरास विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. मंदिरात पहाटे चार पासून विधिवत पूजा, होम हवन कार्यक्रम पार पडले आहेत. पद्मशाली ज्ञाती संस्थेचे अध्यक्ष सुरेश फलमारी आणि अन्य पदाधिकारी गेल्या काही दिवसांपासून रथोत्सवाच्या निमित्तानं कार्यक्रमाचं नियोजन करत आहेत. यंदा मंदिरास शंभर वर्ष पूर्ण झाली. या निमित्तानं विशेष उत्साह दिसून येत आहे. दर्शनासाठीची रांग सकाळी विजापूर वेस चौकाच्या पुढे गेली होती. आज दुपारी मिरवणूक सुरू झाली असून मिरवणूक मार्गावर रांगोळ्यांच्या पायघड्या घालण्यात आल्या आहेत. पद्मशाली युवकांच्या विविध मंडळांच्या वतीनं रथापुढे लेझिम, ढोलीबाजा पथकासह शक्ती प्रदर्शन करणारे विविध नृत्य कार्यक्रम सादर होत आहेत. आज पूर्व भागात विविध मार्गांवरून मिरवणूक जाणार आहे. ती रात्री उशिरा समाप्त होईल. मिरवणूक मार्गावर पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे.
आज पहाटे सकाळ पहाटे तीन वाजल्यापासून भव्य प्रमाणात समाज बांधवांची र- रिंग असून सकाळी चार वाजता इंदापुरी परिवार, पाच वाजता संघा परिवार व इतर सर्व धार्मिक कार्यक्रम सकाळी झाले असून आज दिवसभरात जवळजवळ विजापुरेशीपर्यंत आणि इकडे पंचकटेपर्यंत प्रचंड समाज बांधवांची गर्दी असून आणि प्रचंड उत्साह आहे. यंदाच्या वर्षी मार्कंडेय मंदिराचा शतक महोत्सव असल्यामुळे सर्व समाज बांधवात चैतन्याचं वातावरण निर्माण झालेलं आहे. आणि आत्ताच आपल्या सोलापूर डी सी पी श्री कबाडे साहेब, फौजदारचौडीचे शिंदे साहेब आणि जेलरोडचे माने साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत मिरवणुकीस प्रारंभ झालेला आहे.
किती मंडळांचा सहभाग आहे?
जवळजवळ सत्तावीस ते अठ्ठावीस मंडळ या मिरवणुकीत सामील झालेले आहेत.